नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पल्लवी मराठी कथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे.
इस प्यार को क्या नाम दूं भाग 8.
मागील भागात.
हो ग, पण आपण काही सांगितलं नाही तिला. सगळं तिच्या समोर घडलं आहे, ते पण तिच्या कोवळ्या वयात. खूप खोलवर रुतून बसलं आहे. त्यामुळे तर आदित्यच्या बाबतीतला हा निर्णय घ्यायला ती इतकी खंबीर आहे. बाबा, पण हे सगळं कधी संपणार? आयु, हे तर त्या वरच्यालाच माहीत. बाबा, पण कधीतरी याचा शेवट व्हायला हवा ना? आयु, होणार, नक्की होणार. चल आता जास्त विचार करू नकोस, खूप रात्र झाली आहे, झोप आता. बाबा, हो चल. आयु. आणि मग दोघेही त्यांच्या रूममध्ये झोपायला गेले.
आता पुढे.
आज सगळे ऑफिसमध्ये घाईघाईत कामे करत होती. ईशा देखील मन लावून काम करण्याचा प्रयत्न करत होती, पण काही केल्या कामात लक्ष लागत नव्हतं, कारण काल रात्री जे काही घडलं ते डोक्यातून अजिबात जात नव्हतं आणि त्यामुळे आता डोकं ठणकायला लागलं होतं. ती खूप प्रयत्नाने आपलं काम करत होती. तितक्यात तिथे आदित्य आला आणि त्याने एक छोटा कटाक्ष ईशावर टाकला, तर ती डोकं धरून बसली होती. काय झालं? आज चेहरा का उतरला आहे? तब्येत ठीक नाही का? नक्कीच काहीतरी झालं असेल, म्हणूनच शांत शांत आहे. पण नक्की काय? आदित्य मनातच विचार करत होता. पण मग त्याने मनातील सगळे विचार झटकले आणि मग त्याने बोलायला सुरुवात केली. Hello everyone. त्याच्या आवाजाने सगळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं, तसं आदित्यने सगळ्यांकडे पाहिलं आणि मग बोलायला सुरुवात केली. मी म्हणालो होतो ना, आता आपल्याला एक नवीन प्रोजेक्ट मिळाला आहे. त्याआधी मला एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना बाहेरगावी जायचं आहे आणि पुढील 2 दिवसात आपल्याला निघायचं आहे. त्यामुळे पटापटा आपले कामे आवरून घ्या आणि निघायची तयारी करा. आदित्य. कुठेतरी बाहेर जायला मिळणार म्हणून सगळेच खुश झाले. भले मग ते ऑफिसच्या कामासाठी का होईना, पण सगळे खुश होते. त्यानंतर सगळे आपापल्या कामात गुंतले. संध्याकाळी ईशा घरी आली. आज बाबाही वेळेवर आला होता. तिघेही जेवायला बसले होते. आयु आणि बाबाला कसं सांगायचं की तिला ऑफिसच्या कामासाठी बाहेर जायचं आहे, ते पाठवतील की नाही जरा शंकाच होती, कारण आधीच पायाला लागलं होतं, ते अजून बरंच झालं नव्हतं. त्यात भर म्हणजे तिचं रात्रीचं घाबरून उठणं आणि मग विचार करून करून स्वतःला त्रास करून घेणं, यामुळे आईबाबासुद्धा काळजीत असायचे. पण काम ऑफिसचं होतं, त्यामुळे सांगावं तर लागणार होतं. आणि मग तिने अंदाज घेऊन विषय काढला. बाबा, उद्या तुला जरा वेळ आहे का? नाही म्हणजे मला जरा शॉपिंग करायची आहे. ईशा, शॉपिंग का? आयु मध्येच म्हणाली. बाबा, अरे ते ऑफिसच्या कामासाठी 2 दिवस बाहेर जायचं आहे. ईशा पटकन बोलून गेली. काय?
आयु मोठ्याने म्हणाली. शामू तू शांत हो. अगं असं काय करतेस, आधी तिला बोलू तर दे. बाबा आयूला शांत करत म्हणाला. अरे पण ती काय बोलते ते बघ आधी. आयु, आयु प्लीज, अगं ऑफिसचं काम आहे, मला जावं लागेल. ईशा, का? ऑफिसमध्ये बाकीचे पण आहेत ना, ते जातील, तुला जायची काही गरज नाही. आयु, बाबा अरे सांग ना आयूला. ईशा बाबाकडे पाहून म्हणाली. पिल्लू मला वाटतं तुझी आयु बरोबर बोलत आहे, तुला आरामाची गरज आहे, मग कशाला जायचं तिकडे? बाबा, बाबा अरे ऑफिसचं काम आहे ते, माझ्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी होण्यासाठी मी काय मालक आहे का? ईशा. तसं बाबा विचारात पडला. तसं आयूने दोघांकडे पाहिलं आणि सरळ तिच्या रूमच्या दिशेने निघाली. काय हवं ते करा, माझ्या शब्दाला तर किंमतच नाही, असं जाता जाता म्हणाली आणि रूममध्ये जाऊन खाटकन दरवाजा लावून घेतला. बाबा, ईशा लहान मुलासारखं क्यूट तोंड करून म्हणाली. तसं बाबाने तिच्याकडे पाहिलं आणि तिला जवळ घेतलं. तू जा, काम आहे ते तुझं, मी आयूला समजावेन, पण तू आधी प्रॉमिस कर की तू तुझी काळजी घेशील. बाबा ईशाला समजावत म्हणाला. प्रॉमिस बाबा. ईशा. 2 दिवस झाले होते, आज निघायचं होतं. सगळे खुशीत होते, पण ईशाच्या घरात मात्र वातावरण वेगळंच होतं. आयु 2 दिवस तिच्याशी बोलत नव्हती, पण काय करणार, तिला जावं तर लागणारच होतं. असं नाही की तिने आयुशी बोलायचा प्रयत्न केला नव्हता, पण आयु काही ऐकायला तयार नव्हती. काय करणार, शेवटी आई होती ना ती. तिला काळजी होती ईशाची आणि म्हणून ती आपल्या रागातूनही आपलं प्रेम व्यक्त करत होती. ईशाची तयारी चालू होती. आयु तिला डबा किंवा या 2 दिवसात लागणाऱ्या प्रत्येक गोष्ट आणून देत होती, पण तिच्याशी एक शब्दसुद्धा बोलत नव्हती. ईशाने हळूच बाबाकडे पाहिलं आणि त्याला इशाऱ्यानेच आयूला मनवायला सांगितलं. तसं बाबाने तिला डोळ्याने शाश्वत केलं आणि तिला निर्धास्त जायला सांगितलं. तसं ईशा खट्टू मनाने आवरत होती. काही वेळाने ईशाची तयारी पूर्ण झाली आणि ती निघाली. निघताना एकदा बाबाकडे पाहिलं आणि मग आयूकडे पाहिलं आणि मग तिने पटकन आयूला मिठी मारली. आयु प्लीज रागवू नकोस ना, तू अशी रागावलीस तर मी नाही ना जाऊ शकणार. ईशा लाडात येऊन म्हणाली. जा, लाडात येऊ नकोस, नाहीतर उशीर होईल. आणि वेळेवर जेवायचं, औषध घ्यायची आणि वेळेवर झोपायचं आणि कसलीही दगदग करून स्वतःची तब्येत खराब करून घ्यायची नाही. आयु ईशासमोर बोट नाचवत तिला समजावत होत्या आणि ईशा मात्र लहान मुलासारखी मान हलवत सगळं समजून घेत होती. अगं आता बास, नाहीतर आता काय शाळा घेणार आहेस का तिची? बाबा आईकडे पाहून म्हणाला. तू तर काही बोलूच नकोस, तुला नंतर बघते. आयु मोठे डोळे करून बाबाकडे पाहत म्हणाली. हो हो, आता मी नाही ना 2 दिवस, मग छानपैकी बाबाला बघून घे, नाहीतर मी असताना तू कुठे बघते बाबाकडे? ईशा दोघांची मस्करी करत म्हणाली.
तू तर गप्प बस, खूपच चुरूचुरू चालते तुझी जीभ, आयु ईशाचा कान पकडत म्हणाली. आ आ आयु कान सोड, ईशा ओरडत होती. तर बाबा आयूला सांगत होता, शामू कान सोड तिचा. हो ना बाबा, मी काय चुकीचं बोलले का? खरं आहे तेच बोलले ना, ईशा मध्येच बोलली. मी तिला सांगतो याचा अर्थ असा नाही की तू बोललीस ते मला आवडलं आहे, समजलं? बाबा जरा मोठ्याने म्हणाला. तसं ईशाने तोंड पाडून मान खाली घालून हो म्हणून मान हलवली. बरं चल, आता उशीर होत आहे, मी तुला येतो सोडायला. बाबा. ईशा. मग ईशाने आयूचा निरोप घेतला आणि बाबा आणि ईशा ऑफिसला निघाली. ईशा वाटेत शांत शांतच होती. काय ग, राग आला का माझ्या बोलण्याचा? बाबाने ईशाला शांत शांत पाहून विचारलं. हो, मला राग आला आहे, पण तुझ्या बोलण्याचा नाही तर स्वतःचा. माझ्यामुळेच तू इथे गुंतून पडला आहेस ना? माझ्यामुळेच आयूची ही अवस्था आहे, सगळं असूनही नसल्यासारखं. ईशा डोळ्यात पाणी आणून म्हणाली. तसं बाबांनी तिला एका हाताने जवळ घेतलं आणि म्हणाला, नाही रे पिल्लू, तुझ्यामुळे काही चुकीचं घडलं नाही. उलट जे घडलं ते चांगलंच घडलं. तुझ्यामुळे तर आज मी आणि शामू एकत्र आहोत आणि पुढेही असू. बाबा मनमोकळेपणाने बोलत होता. पण बाबा, कंटाळा येत नाही का तुम्हा दोघांना अशा जगण्याचा? ईशाने आश्चर्याने विचारलं. नाही, अजिबात नाही. उलट आनंदच होतो. एकमेकांपासून दूर राहून झुरण्यापेक्षा एकमेकांसोबत आहोत आणि ते फक्त तुझ्यामुळे. आम्ही यातच खुश आहोत. आणखीन काय हवं? बाबा आनंदाने सगळं सांगत होता. तसं ईशाही मनातल्या मनात काही ठरवूनच गूढ हसली. ईशा! तेवढ्यात तिच्या कानावर नमूची हाक आली. तसं ईशाने आजूबाजूला पाहिलं तर समोर एक मोठी ट्रॅव्हल बस उभी होती. तिचे कलिग सगळे तयार होऊन आले होते. तिने परत एकदा बाबाकडे पाहिलं आणि मग बाबा तिला म्हणाला, नाही उतरायचं का? नसेल तर सोडतो तुला घरी. बाबा गालातल्या गालात हसत म्हणाला, बाबा. ईशा. आणि मग ईशा गाडीतून उतरली. बाबा देखील उतरून तिचं सामान काढू लागला. आज सगळेच कॅज्युअल लुकमध्ये आले होते. ईशाने सगळीकडे नजर फिरवली. तिची नजर आदित्यला शोधत होती आणि एके ठिकाणी तिला आदित्य दिसला आणि तिची हार्टबीट स्टॉप झाल्यासारखं वाटलं, कारण समोर आदित्य उभा होता एकदम कॅज्युअल लुकमध्ये. ती त्याच्याकडे टक लावून पाहत होती. तीच काय तर पूर्ण ऑफिसमधल्या मुली आज अडून अडून त्याच्याकडे पाहत होत्या. तो दिसतही तसाच होता, अगदी एखाद्या कॉलेज बॉयसारखा. सगळ्या मुली डोळे फाडून त्याच्याकडे पाहत होत्या. ईशाला मात्र या गोष्टीचा खूप राग येत होता. इकडे आदित्य देखील ईशाला शोधत होता, कारण की ती एकटी शेवटला आली होती. ती आल्यानंतर निघायचं असं ठरलं होतं. ती आली तशी सगळ्यांची बसमध्ये चढायची घाई सुरू झाली आणि ती अजूनही बाबाशी बोलत उभी होती. तिच्यासोबत नमूही होती. दोघींना अजून बाबा सगळ्या गोष्टी समजावून सांगत होता. तेवढ्यात आदित्यची नजर ईशावर गेली आणि तोही तिला पाहतच राहिला. रोज Punjabi dress, leggings, full kurti अशा प्रकारे ड्रेस घालणारी ईशा आज चक्क जीन्स आणि टी शर्टवर आली होती.
ब्लू जीन्स आणि व्हाईट टेडी प्रिंटेड टी shirt आणि मोकळे सोडलेले केस, या सिंपल गेटअपमध्ये सुद्धा ती खूप छान दिसत होती. आदित्यचा हात नकळत त्याच्या छातीवर गेला. कुठेतरी आपला हार्ट स्टॉप झाल्यासारखं त्याला वाटलं. यार, ही पोरगी वेड लावेल बहुतेक, आदित्य मनातच म्हणाला. बाबाशी बोलून ईशा आणि नमू गाडीकडे यायला निघाल्या. सगळे ऑलरेडी गाडीत बसले होते. शेवटी फक्त या दोघी राहिल्या होत्या. बाबाला बाय करून ईशा देखील गाडीच्या दिशेने निघाली. बाबाने आपली गाडी काढली आणि तोही ऑफिसला जायचा म्हणून निघून गेला. दोघी गाडीजवळ आल्या. नमू पटकन गाडीत चढली, पण ईशाला मात्र गाडीत चढता येत नव्हतं. मागे आदित्य उभा होताच, पण ईशाला ही गोष्ट माहीत नव्हती. आता चढायचं कसं हा प्रश्न तिच्यासमोर उभा राहिला होता. तसं नमू हात देऊन तिला वर खेचण्याचा प्रयत्न करत होती, पण दुखणाऱ्या पायाने तिला वर चढता येत नव्हतं. आता काय करायचे हाच विचार करत असताना अचानक तिला आपल्या कमरेत कुणाचे तरी हात जाणवले आणि काही कळायच्या आधीच ती जवळजवळ जमिनीपासून वर उचलली गेली आणि बसच्या पहिल्या पायरीवर आपण आहोत याची जाणीव झाली. तिने तसंच मागे वळून पाहिलं तर आदित्य तिच्या मागे उभा होता. क्षणात काय झालं हे तिच्या तिला देखील कळलं नाही. नमू तर शॉक होऊन दोघांकडे पाहत होती. आता मात्र दोघांच्या चेहऱ्यावर विचित्र भाव निर्माण झाले, पण तिला त्रास होतो हे पाहून आदित्यला राहवलं नाही आणि नकळतपणे त्याने कमरेत हात घालून तिला उचलून सरळ बसच्या पायरीवर ठेवलं होतं. दोघांनी ओशाळून एकमेकांकडे पाहिलं आणि मग दुसऱ्या बाजूला आपली नजर वळवली. इकडे नमूने पटकन ईशाची बॅग आत सरकवली आणि मग हळूच ईशाला पुन्हा हात देऊन हळूहळू वरती आणून एका सीटवर दोघी बसल्या. त्या दोघी बसल्यावर आदित्य देखील आत आला आणि त्यांच्याच रांगेतील आडवी सीट बघून बसला. बस सुरू झाली तसं सगळ्यांचा मोठमोठ्याने ओरडून जल्लोष सुरू झाला. इकडे आदित्य आणि ईशा आडून आडून एकमेकांकडे पाहत होते. जे काही घडलं ते अजूनही दोघं विसरले नव्हते. ईशाच्या अंगावर तर नकळतपणे शहारा आला होता त्याच्या स्पर्शाने. आणि आदित्यला तर कधी असं वाटलं नव्हतं की आपण आयुष्यात कधी कोणत्या मुलीला अशा प्रकारे हात लावू आणि त्यामध्ये ती ईशा होती. या गोष्टीचा तर फारच आश्चर्य वाटत होतं. या गेल्या काही दिवसात तो खूपच ईशाच्या जवळ यायला लागला होता. इतक्या वर्षात ती फक्त आठवणीत होती, पण आता ती समोर असताना मात्र काहीतरी वेगळंच होतं आपल्या आयुष्यात असं सतत वाटायचं आदित्यला. पण का, कशासाठी हे मात्र त्याला अजून कळत नव्हतं. गाडीचा प्रवास सुरू होऊन आता 2-2.5 तास झाले होते. इतक्यात आदित्यचा फोन वाजला आणि मग त्याने फोन उचलला. बोला मिस्टर वर्धन. आदित्य. आणि आदित्यच्या तोंडून कमलेश वर्धनचे नाव ऐकून ईशाने कान टवकारले. हा का फोन करत आहे? ईशाने मनातच विचार केला आणि मग ती आदित्यच्या दिशेला थोडं झुकून त्याचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करू लागली, पण गाडीत असल्यामुळे काही फारशी ऐकू येत नव्हतं. काही वेळ बोलून झाल्यावर आदित्यने फोन ठेवला आणि मग ती व्यवस्थित बसली. पण आता तिला तिथेही व्यवस्थित बसता येत नव्हतं. मागे ऑफिसमधला स्टाफ सगळा बसला होता आणि सगळेजण हसत गाण्याच्या भेंड्या गप्पा गोष्टी करण्यात व्यस्त होते आणि तिच्या बाजूला नमू बसली होती. ती देखील तिथे सीटवर ढोपऱ्या बसून सगळ्यांबरोबर गप्पा मारत होती. पण तिच्या गप्पा मारण्यापेक्षा तिच्या भोपळ्यासारखा हलण्याचा त्रासच ईशाला जास्त होत होता आणि ईशाला मात्र तिच्या या हलण्याचा खूप कंटाळा आला होता. शेवटी ईशाने रागाने तिच्याकडे पाहिलं आणि एक सनसनीत धपाटा तिच्या पाठीत ठेवून दिला. तशी नमू कणवडली.
इशू, काय झालं ग? का मारलं मला? नमू चिडून म्हणाली. मारू नाही तर काय करू? कधीची फक्त भोपळ्यासारखी हलतेस. एका जागी शांत बसू शकत नाही का? जरा शांत बस ना. आणि इथे बसून बदकासारख्या उड्या मारायच्या असतील ना तर तिथे जा. ईशा. तसं नमूने तिच्याकडे रागाने पाहिलं आणि तिथून उठून मागच्या बाजूला गेली. ती गेली तशी ईशा तिच्या सीटवर म्हणजे खिडकीजवळच्या सीटवर जाऊन बसली. इकडे सगळ्यांच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या, गाण्याच्या भेंड्या सुरू होत्या. ईशाच्या पाय जरा ठणकत होतं. तसं तिने पेनकिलर घेतली आणि तिथे सीटला टेकून शांतपणे झोपली. सीटवर जरा अवघडल्यासारखं वाटत होतं, पण दुसरा पर्याय नसल्यामुळे ती तिथेच बसून राहिली. इकडे आदित्यच्या तिच्यावर बारीक लक्ष होतं. तिने घेतलेली पेनकिलर देखील त्याने पाहिली होती. यावरून तिला जरा बरं वाटत आहे हे लक्षात आलं होतं. एक क्षण असं वाटलं की उगाच तिला आपण इथे बोलावलं. तिला आरामाची गरज होती, पण तिच्यासोबत येणं देखील खूप गरजेचं होतं. काही वेळाने तिला शांत झोप लागली. आदित्य अधूनमधून तिच्याकडे तर अधूनमधून बाकी स्टॉपला जॉईन होत होता. एक क्षण त्याचे लक्ष ईशाकडे गेलं तर ती शांतपणे झोपली होती. त्याची नजर तिच्या निरागस चेहऱ्यावर खिळली. तिच्याजवळ जाऊन तिचा चेहरा आपल्या ओंजळीत घेऊन हळूच तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवावे. काय काय करतोय मी? असा कसा विचार करू शकतो मी एका क्षणात? मी तिला किस करण्याचा विचार करत होतो. हे माझ्या मनात कसं काय येऊ शकतं? माझ्या मनात तिच्याबद्दल कोणत्याही फिलिंग्स नाहीत. फक्त एवढंच की ती माझी एक ऑफिस एम्प्लॉई आहे. आदित्यने परत एकदा स्वतः स्वतःला भानावर आणलं आणि परत एकदा ईशाकडे पाहिलं तर ती अजूनही शांतपणे झोपली होती. पण झोपेत मात्र ती दुसऱ्या सीटकडे सरकत होती. कोणत्याही क्षणी ती कदाचित पडली असती. आणि एक क्षण असा आला, ती पडणार इतक्यात आदित्य पटकन तिच्या जवळ जाऊन बसला. तसं तिचं डोकं त्याच्या खांद्यावर आलं आणि तिच्याही नकळत ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून शांतपणे झोपली. त्याने हलकेच त्याच्या केसातून हात फिरवला. यार आदित्य, काय चाललंय तुझं? तुझ्याही नकळत तू तिच्या स्वतःला हरवत चालला आहेस. ती तर तुझ्यापासून दूर राहण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. ती तिचं प्रॉमिस कटाक्षाने पाळत आहे. पण आता तुलाच काय होतंय आदित्य? तू का तिच्याकडे खेचला जात आहेस? ही तीच मुलगी आहे जिने एक वेळ कॉलेजमध्ये तुला नकोसं करून टाकलं होतं. ते 6 महिने आजही आठवले तरी कुठेतरी ती आपल्या आयुष्यात का आली होती याची भावना जागी होते. पण ती गेल्यानंतर मात्र रोज तिची आठवण देखील येत होती. ती आपल्यामुळे तर नाही ना गेली? तिला आपल्यामुळे कॉलेज तर नाही ना सोडावं लागलं? रोज ही भावना मनाला त्रास देत होती. पण जेव्हा तिने सांगितलं की तसं काही नाही, तिच्या पर्सनल प्रॉब्लेममुळे तिला तिथून जावं लागलं. पण असा काय पर्सनल प्रॉब्लेम होता तिचा की तिला कॉलेज सोडावं लागलं? ती कधी काही सांगत नाही, पण नक्कीच काहीतरी असं आहे जे ती लपवत आहे. तिला विचारलं तर ती सांगेल का? कदाचित हे सगळं मिस गोसावीला माहीत असेल का? आणि नकळतपणे त्याचं लक्ष नमूकडे गेलं तर ती मात्र सगळ्यांबरोबर हसण्या खिदळण्यात गुंतलेली होती. त्याने पुन्हा एकदा ईशाकडे पाहिलं तर ती आता देखील त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून निश्चितपणे झोपली होती. तसं त्याने पुन्हा सगळे विचार झटकले आणि त्याला त्याच्याच विचारांवर हसू आलं.
त्याने पुन्हा एकदा तिच्याकडे पाहिलं तर वाऱ्यावर उडणारे केस तिच्या चेहऱ्यावर येत होते. त्याला वाटलं की पटकन हात पुढे करून तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला करावे, पण त्याने तो विचार झटकला. तेव्हाच ड्रायव्हरने गाडी वळवली आणि ईशा झोपेतच पटकन पुढे सरकली आणि ती पडणार तर आदित्यने पटकन तिच्या खांद्याला धरून सावरले. ईशा पटकन जागी झाली. तिने देखील पटकन त्याचे हात पकडले. स्वतःला आदित्यला सावरताना पाहून नकळतपणे तिच्या अंगावर गोड शहारा आला. नकळतपणे डोळ्यात लाज जमा झाली आणि दोघे एकमेकांच्यात हरवले होते. पण बाकीचा स्टाफ मात्र गाडी अचानक वळवल्यामुळे बसमध्ये इकडे तिकडे धडपडले होते. सगळ्यांचाच आरडाओरडा सुरू झाला आणि त्यांच्या ओरडण्याने आदित्य आणि ईशा भानावर आले आणि मग दोघेही सावरून बसले. आदित्य उठला आणि ड्रायव्हरजवळ गेला. ड्रायव्हर, काय करत आहात? सांगायचं ना आधी गाडी वळवताना. आदित्य, सॉरी साहेब, ते हॉटेल दिसलं ना आणि जेवणाची वेळ झाली म्हणून गाडी वळवली. ड्रायव्हर दिलगिरी व्यक्त करत म्हणाला. ठीक आहे, पुढच्या वेळी काळजी घ्या. आदित्य खड्या आवाजात म्हणाला. हो साहेब. ड्रायव्हर. तसं आदित्यने परत एकदा सगळ्यांकडे पाहिलं आणि म्हणाला, चला सगळे जेवायला जाऊ. आदित्य. तसे सगळे ड्रायव्हरला शिव्या घालत खाली उतरले आणि हॉटेलच्या दिशेने निघाले. चल, तू का बसली आहेस? नमू ईशाजवळ येऊन म्हणाली. थांब, सगळ्यांना जाऊ दे, मग जाऊ. ईशा. आणि मग दोघीही थांबल्या. काही वेळाने दोघी उतरल्या. ईशाला उतरताना देखील खूप कष्ट घ्यावे लागले. तिथून दोघी वॉशरूममध्ये गेल्या आणि मग काही वेळाने बाहेर आल्या. एव्हाना सगळे हॉटेलमध्ये बसले होते. सगळ्यांनी काही ना काही ऑर्डर दिली. चल लवकर, मला खूप भूक लागली आहे. नमू, तू जा, मी परत गाडीत जाऊन बसते. ईशा, का तुला भूक नाही का? नमू, लागली आहे ग, पण आयूने डबा दिला आहे, तोच खाणार आहे. ईशा, ए मला पण हवं आहे. नमू लाडात येऊन म्हणाली. हो, तुझ्यासाठी पण दिला आहे, चल देते. ईशा, आता नको, आधी मी हॉटेलमधलं खाते, मग काकूच्या हातचा डबा. नमू, ओके जा. ईशा. आणि मग ईशा गाडीकडे निघाली आणि नमू हॉटेलमध्ये गेली. इकडे ईशा आत आली आणि तिने मोबाईल काढला आणि एक नंबर डायल केला. एक दोन रिंगनंतर पलीकडून फोन उचलला. हॅलो, ईशा बोलते. ईशा. पलीकडून काहीतरी ती व्यक्ती बोलली. आज परत फोन आला होता. तो नालायक माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो, त्यामुळे तुला खूप काळजीपूर्वक वागलं पाहिजे. त्याने आदित्य सरांना कोणताही धोका पोहोचवला तर मला ते चालणार नाही. आणि आदित्य सरच काय, पण त्याने माझ्या कोणत्याही माणसाला त्रास दिलेला मला चालणार नाही. त्यामुळे त्याच्या प्रत्येक हालचालींवर बारीक लक्ष ठेव आणि मला कळवत राहा. ओके? ईशा. आणि मग ईशाने फोन ठेवला आणि मोठ्याने म्हणाली, कमलेश वर्धन, मी तुला कधीच यशस्वी होऊ देणार नाही.
आणि समोर तिचं लक्ष गेलं तर नमू तिच्याकडे आवासून बघत होती. न न नमू, तू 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 केव्हा आलीस? ईशा अरखडत म्हणाली. मघाशी. नमू, ये तुला डबा देते. ईशा कसं तरी म्हणाली. नको मला, पण मला सांग तू काय बोलत होतीस? नमू, कुठे काय, काहीच नाही. ईशा, इशू त्या कमलेश वर्धनबद्दल बोलत होतीस तू? नमू, अगं ते असंच. ईशा वेड मारून नेण्यासाठी म्हणाली. मी म्हटलं मगाशी आले म्हणजे मी तुझं सगळं बोलणं ऐकलं, मग तू का खोटं बोलत आहेस? आणि तू आदित्य सरांचं नाव का घेतलं? नक्की काय आहे ते मला सांग. तू माझ्यापासून काही लपवत आहेस, मला सांग इशू. नमू ओरडून म्हणाली. हे बघ, तू काळजी करू नकोस, मी सांगेन तुला सगळं नंतर. ईशा नमूला समजवण्याचा प्रयत्न करत होती. नाही नाही इशू, तू आधीपासूनच माझ्यापासून काही लपवत आहेस याचा मला डाऊट होता, पण आज तर मी तुला काहीतरी लपवताना सुद्धा पाहिलं, तरी तू खोटं बोलत आहेस का इशू? आणि खरं सांगू, त्या दिवशी मीटिंगला तो कमलेश वर्धन आला ना, तेव्हा त्याच्या वागण्यावरून मला कळलं होतं की तुम्हा दोघांमध्ये काहीतरी मॅटर आहे, नक्कीच काही प्रॉब्लेम आहे. त्या दिवशी तो तुला घाणेरड्या नजरेने बघत होता आणि तू त्याला फुल टशन देत होतीस, आणि ही गोष्ट कोणाच्या नाही पण माझ्या लक्षात आली होती, आणि त्यामुळे तू मला आता सगळं सगळं खरं सांगणार आहेस. नमू आपल्या मनातली भडास काढत होती आणि ईशा मात्र शांतपणे सगळं ऐकत होती. आता बोल ना काहीतरी. नमू ईशाला शांत बघून ओरडून म्हणाली. तसं ईशाने तिच्याकडे पाहिलं आणि तिला म्हणाली, सांगते सगळं, ये बस इथे. ईशा. आणि मग नमू तिच्या जवळ बसली आणि मग ईशाने तिला सांगायला सुरुवात केली. तुला आठवतं नमू, कॉलेज झाल्यावर तू 6 महिने तरी आराम करायचं ठरवलं होतं, पण मला मात्र लगेच नोकरी करायची होती. म्हणून तर मी वर्धन ग्रुप ऑफ लिमिटेडमध्ये नोकरीचा अर्ज केला. तिथून मला लगेच इंटरव्ह्यूचा कॉल आला होता आणि मग मी इंटरव्ह्यूला गेले. मी इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्टसुद्धा झाले, पण मला तिथे एका मोठ्या पदावर नोकरी देणार होते, पण मला माझ्या शिक्षणावरच नोकरी हवी होती. अशातच मला ही मोठ्या पदाची नोकरी का असा प्रश्न माझ्याही मनात निर्माण झाला. मी तेव्हा विचारले. मग कमलेश वर्धनकडून मला कळालं की त्याला मला दिलेल्या नोकरीच्या बदल्यात एक किंमत हवी होती आणि ती किंमत म्हणजे माझ्यासोबत काही रात्री. आणि ही गोष्ट जेव्हा माझ्या लक्षात आली तेव्हा मात्र मी तिथून निघाले. पण मग त्या नालायक माणसाने मला अडवलं आणि तिथेच त्याच्या केबिनमध्ये मला हर तऱ्हेने मनवण्याचा प्रयत्न केला. जास्त पगार, पॉश लाईफ, सगळ्या गोष्टीची लालसा देऊन बघितलं, पण मी नाही नमले. मग मात्र त्याने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि मी खूप चिडले. मी त्याला त्याच्याच केबिनमध्ये चपलेने मारलं आणि पुन्हा माझ्या वाटेत जायचं नाही असं सांगितलं आणि सरळ घरी निघून आले. घरी गेल्यावर आयूला काही नाही सांगितलं, पण बाबापासून मात्र मी काही लपवलं नाही. त्याला सगळं खरं खरं सांगितलं आणि मग बाबा माझ्या मागे खंबीरपणे उभा राहिला.
त्यानंतर 2-3 दिवस तर मी घरीच होते, पण पुन्हा वेगवेगळ्या ठिकाणी जॉब इंटरव्ह्यूसाठी जातच होते. अशातच एक दिवस इंटरव्ह्यूवरून घरी आले तर आई कोणाशी तरी हसून हसून गप्पा मारत होती. मी हळूच दारातून आतमध्ये वाकून पाहिलं तर कोणीतरी व्यक्ती घरात पाठमोरी बसली होती. आणि मग मी पुढे जाऊन त्या व्यक्तीकडे पाहिलं तर माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली. ती व्यक्ती होती कमलेश वर्धन. मी त्यावेळेस त्याला खडसावून विचारलं, तो इथे का आला? तर मला आयूकडून कळालं, तो चक्क मला लग्नाची मागणी घालण्यासाठी आला आहे. आयूला एवढ्या मोठ्या घराचं स्थळ माझ्यासाठी आला म्हणून खुश झाली, पण मी मात्र स्पष्टपणे नकार दिला. तेवढ्यात बाबा देखील घरी आला. बाबाला देखील हे कळालं. तेव्हा मग बाबांनी आयूला त्याचं खरं रूप सांगितलं. मग मात्र आईने देखील त्याच्या कानाखाली मारली आणि त्याला आमच्या घरातून हाकलून दिलं. त्यावेळी त्याने माझ्या घरात शपथ घेतली की तो कधीच मला सुखाने जगू देणार नाही. आणि मग मी ह्या कंपनीत जॉब करू लागले आणि आता तो मला त्रास देण्यासाठी इथे आला आहे. एवढं बोलून तिने नमूकडे पाहिलं तर नमू शांतपणे सगळं ऐकत होती. तिचा चेहरा निर्विकार होता. नक्की तिच्या मनात काय आहे हे सांगणं सध्या खूप अवघड होतं. तसं ईशाने तिला हलवलं. नमू प्लीज बोल ना काहीतरी. तसं नमू भानावर आली. इशू कसं सगळं सहन केलंच ग एकटीने? नमू भरल्या डोळ्याने म्हणाली. एकटी कुठे? आईबाबा होते माझ्यासोबत. ईशा, पण आता काय करणार? आपण सरांना सांगायचं का? सर तसे खूप चांगले आहेत, ते घेतील समजून आणि प्रोजेक्ट कॅन्सल करतील. नमू, नाही नमू, सरांनी ही कंपनी विकत घेतल्यापासून हे त्यांचे पहिले प्रोजेक्ट आहे आणि जर माझ्या सांगण्यावरून प्रोजेक्ट रिजेक्ट केलं तर मग त्यांना खूप त्रास होऊ शकतो आणि त्यांची इमेज देखील खराब होऊ शकते मार्केटमध्ये. त्यामुळे आपण असं नाही करू शकत. ईशा, पण मग काय करणार? तो माणूस आता कंपनीमध्ये नक्कीच काहीतरी गडबड करेल, त्याच्या काहीतरी डाव असेल. नमू, डाव तर आहेच. त्यांनी मला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला मला काही वाटणार नाही, पण माझ्यामुळे सरांना किंवा ऑफिसमध्ये कोणाला कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. माझ्यामुळे कोणी प्रॉब्लेममध्ये आलेला मला नाही चालणार. ईशा, पण तो नालायक माणूस नेमका ह्याच कंपनीत कसा काय आला? नमू, कदाचित तो मला आधीपासून फॉलो करत असावा आणि योग्य संधीची वाट पाहत असावा आणि आता त्याला ती योग्य संधी मिळाली आहे आणि मग त्याने माझ्या आयुष्यात शिरगाव केला. पण आता प्रश्न फक्त माझ्या एकटीचा नाही, तुम्हा सगळ्यांचा आहे आणि अशा अवस्थेत मी कुणालाही काही होऊ देणार नाही. तो मला समजतो तितकी मी कमजोर नाही. त्याला मी आता तर अजिबात सोडणार नाही. त्याला तर दाखवून देईन ही ईशा काय चीज आहे ते. ईशा ठामपणे म्हणाली.
वाह मेरी शेरनी, जीती रहे तू, आगे बढ़, मैं तेरे साथ हूँ, नमू नाटकी आवाजात म्हणाली. आणि मग नमूने ईशाला कडकडून मिठी मारली. ईशाने देखील तिला मिठी मारली. दोघी बसमध्ये बसून बराच वेळ बोलत होत्या. इकडे आदित्य ईशाला जेवायला बोलवायला आला होता, पण त्या दोघींचं बोलणं ऐकून तिथेच थांबला आणि त्याने त्या दोघींचं सगळं बोलणं ऐकलं. ईशा, काय चीज आहेस तू? का माझ्यासाठी स्वतःच लढायला निघालीस? मी कॉलेजमध्ये तुला नाकारले, पण तरीही तू किती इमानदारीने वागतेस. नक्की हे काय आहे? ईशा, काय एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवलीस? फक्त कंपनी लॉसमध्ये जाऊ नये म्हणून? पण बास आता, यापुढे तुला प्रोटेक्ट करायची जबाबदारी माझी. तू माझ्यासाठी एवढं करत आहेस तर मी देखील मागे हटणार नाही, आदित्य मनातच म्हणाला. आता त्याने देखील काहीतरी ठरवलं होतं.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी ऑलवर सेट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.